नमस्कार शेतकरी बांधवांनो, ही आहे F one Vaishali. Krushi Tantra seeds या कंपनीने ही व्हरायटी डेव्हलप केली आहे. तुम्हाला या व्हरायटीचे वैशिष्ट्ये आज मी या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर पहिले वैशिष्ट्ये, ही व्हरायटी दीड ते दोन वर्ष चालते. दुसरे वैशिष्ट्ये, हिच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती खूप आहे. तिसरे वैशिष्ट्ये, ही तिखट खूप असल्यामुळे हिला तुम्ही लाल पण करू शकता व हिरवी पण तोडू शकता. चौथे वैशिष्ट्ये, हिला चमक जास्त असल्यामुळे या व्हरायटीला मार्केटमध्ये बाकीच्या व्हरायटींपेक्षा पाच ते दहा रुपयांनी जास्त विकली जाते. नंतर चौथे वैशिष्ट्ये, ही व्हरायटी जी आहे ती विथ मल्चिंग पेपर व विदाऊट मल्चिंग पेपर पण तुम्ही लागवड करू शकता. पाचवे वैशिष्ट्ये, ही व्हरायटी बाराही महिने तुम्ही कधी पण लागवड करू शकता. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही व्हरायटी ब्लॅक थ्रिप्स टॉलरन्स आहे. आज शेतकरी ब्लॅक थ्रिप्स या रोगामुळे खूप त्रासून गेलेला आहे. तर मी तर सर्व शेतकरी बांधवांना हे सांगेल की तुम्ही नक्की अशा अधिक रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या व्हरायटीची तुम्ही लागवड करा. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर तुम्ही कॉल कॉल करून या व्हरायटीचे पॅकेट तुम्ही ऑर्डर करू शकता. या व्हरायटीचे पॅकेट दहा ग्रॅमचे असून हिच्यामध्ये दोन हजार सीड काउंट असतो. तर एकरी या व्हरायटीचे पाच पॅकेट लागतात. नंतर लागवडी लागवड कशी करावी याबद्दल जर बोलायचं जर झालं तर दोन बेडमधलं अंतर तुम्ही पाच फूट ठेवावे व दोन झाडांमधलं अंतर दोन फूट ठेवावे. जमीन जर नॉर्मल असेल, म्हणजे चांगली भारीतली जर नसेल तर तुम्ही दोन बेडमधलं अंतर चार फुटाचं व दोन झाडांमधलं अंतर तुम्ही दीड फुटाचं ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.